राजकारणाला अनेक कंगोरे असतात, अनेकांचं राजकीय डोकं वेगळं असतं आणि महाराष्ट्रात तर आता राजकारणाच्या ज्या क्लुप्त्या दिवसेंदिवस लोकांच्या समोर जात आहेत ना, त्या अत्यंत मजेशीर आहेत. आता ते पूर्वीसारखं राजकारण राहिलं नाही की विकासाची कामं करा, लोकांचा विश्वास मिळवा आणि पुन्हा त्यांची मतं मिळून सत्तेवर जा. आता फक्त बनवा बनव्या, लांड्या, लबाड्या, हेरा पेरी हे सगळं सुरू झालंय आणि ह्या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टी मास्टर आहे, मास्टर. कधी काय करावं, कधी काय बोलावं किंवा कुठल्या गोष्टीमध्ये लोकांना गुंतवून ठेवावं याचं उत्तम गणित भारतीय जनता पार्टीकडे सतत तयार असतं. भारतीय जनता पार्टीची लोक 24 तास निवडणुका आणि निवडणुका यातच दंग असतात. जिंकायचं, राज्य करायचं आणि पुन्हा जिंकायचं, पुन्हा राज्य करायचं, हा एक विषय त्यांच्या डोक्यामध्ये खूप मजबूतीने फिट झालेला आहे आणि त्यासाठी ते वेगवेगळे डावपेच नेहमी सातत्याने आखत जातात. लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर आता devendrafadnavis साहेबांनी आपल्या सुपीक डोक्यातून एक कल्पना काढलेली आहे आणि त्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. Ringan सातत्याने वेगवेगळ्या बातम्या शोधतं, खास करून भारतीय जनता पार्टीचं काय चाललेलं आहे सतत त्यावर लक्ष ठेवून असतं. मुंबईतल्या त्यांच्या बैठकाकडे लक्ष ठेवून असतं. रामभाऊ म्हाळंगी प्रतिष्ठानमध्ये काय हालचाली सुरू आहेत त्यावरही ते लक्ष ठेवून असतं. आणि आमचे जे सूत्र आहेत हे सूत्र आमच्यापर्यंत परफेक्ट बातम्या सुद्धा वेळोवेळी पोहोचवतात. तर झालं काय मित्रांनो, की जेव्हा शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांची भेट झाली किंवा शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांची भेट घेतली तेव्हापासून देवेंद्र फडणवीसांच्या टीमने महाराष्ट्रातल्या एक वादळ सुरू केलेलं आहे. ते वादळ असं आहे की शरद पवार आता भविष्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जुळवून घेऊ शकतात आणि udhavthakkarey यांना बाजूला करू शकतात किंवा डिच्चू देऊ शकतात वगैरे त्यांच्या भाषेमध्ये. असं नाही आहे. ही परिस्थिती किंवा ही घटना, हे जे देवेंद्र फडणवीसांचं रात्रंदिवस कौतुक करणारे जे युट्यूबर मंडळी आहेत ना, त्यांच्या हे प्रकरण लक्षात आलेलं नाही किंवा लक्षात जर त्यांच्या आलं असेल तर ते उथळपणे त्यावर भाष्य करतात, एवढाच त्याचा अर्थ आहे. मुळात एकनाथ शिंदे आणि शरद पवारांची भेट ही महाराष्ट्रातली एक अत्यंत मोठी राजकीय घटना आहे, ही आपल्याला मान्य करावी लागते. परंतु या भेटीचा उद्देश शरद पवारांना म्हणजे महाविकास आघाडीतल्या प्रमुख घटक पक्षाला उद्धव ठाकरेंना बाजूला करून भविष्यामध्ये एकनाथ शिंदेना सोबत घ्यायचं आहे, असा जर आपण त्याचा अर्थ काढत असो तर राजकीय दृष्ट्या आपलं डोकं अत्यंत अपरिपक्व आहे, अजून आपल्याला राजकारणातला रा सुद्धा कळत नाही असाही त्याचा अर्थ आहे. आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचं जे नातं आहे हे नातं किती मजबूत आहे, किती विश्वासू आहे याची कल्पना महाराष्ट्राला पूर्णपणे आलेली आहे. किंवा पवार घराण्याचं आणि ठाकरे घराण्याचं जे नातं आहे हेही अत्यंत विश्वासाचं आणि एकमेकांच्या हातात हात घालून पुढे चालण्याचं नातं आहे, हेही महाराष्ट्राला माहीत आहे. असं असताना काय कारण आहे की शरद पवारांना असं वाटतं की उद्धव ठाकरेला बाजूला करावं आणि एकनाथ शिंदेना आपल्या सोबत घ्यावं? मुळात एकनाथ शिंदेचे उद्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 25 खासदार तरी निवडून, आमदार तरी निवडून येतील काय, असा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं सध्या महाराष्ट्रामध्ये काम करतायत, तर उद्धव ठाकरेंची जी संख्या असणार आहे, आमदारांची जी संख्या असणार आहे, संख्याबळ असणार आहे, हे एकनाथ शिंदेपेक्षा दीडपट दोनपट असणार आहे, दुप्पट तरी नक्कीच असणार आहे. मग दुप्पट संख्याबळ असलेली अत्यंत चांगल्या स्वभावाचे, महाराष्ट्र ज्यांच्याकडे आशेनं पाहतो, महाराष्ट्रामध्ये ज्या चेहऱ्याविषयी सहानुभूतीची लाट आहे, महाराष्ट्रामध्ये ज्या चेहऱ्याच्या भोवती मतदारांचा एक मोठा गठ्ठा आहे, त्यांना चाहणारे लाखो कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये आहेत, अशा उद्धव ठाकरेला सोडून शिवसेनेबरोबर गद्दारी केलेल्या, राजकारणाचं पूर्ण ज्ञान नसलेल्या, भारतीय जनता पार्टी बरोबर जाऊन स्वतःच्या स्वार्थासाठी मुख्यमंत्री पदाची खुर्ची बळकवणाऱ्या आणि ज्यांच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे चिडीचं वातावरण आहे, त्या एकनाथ शिंदे बरोबर शरद पवार कसं जातील किंवा त्यांना सोबत तरी कसं घेतील, हे खूप मोठा प्रश्न आहे. किंवा ज्या दिवशी शरद पवारांनी एकनाथ शिंदेची भेट घेतली आणि ती भेट घेतल्यानंतर आपल्या घटक पक्षातले जे नेते आहेत, मग ती काँग्रेस असेल किंवा उद्धव ठाकरेंची shivsena असेल, या लोकांना काय वाटेल याचा अंदाज पवार साहेबाला असेल का नसेल? का पवार साहेब असे छोटे राजकारणी आहेत, अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले? पवार साहेबाला, शरद पवार साहेबाला कंप्लीट या गोष्टीची जाणीव होती की जेव्हा मी एकनाथ शिंदेची भेट घेईन तेव्हा युतीमधल्या नेत्यांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित होईल. परंतु या अर्ध्या हळकुंडानं पिवळ्या झालेल्या देवेंद्र फडणवीसांच्या समर्थक युट्यूबरना ही गोष्ट अजून माहीत नाही की पवार साहेबांनी एकनाथ शिंदेची भेट घेताना दोन्ही घटक पक्षाच्या प्रमुख नेत्याला तशी सूचना दिलेली होती की मी एकनाथ शिंदेची भेट घेतोय. आता ती तशी सूचना देताना का घेतोय त्याचं कारण त्यांनी दिलं असेल ते जाहीर करायचं काहीच कारण आताही नव्हतं. त्या ही गोष्ट घडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या टीमने किंवा देवेंद्र फडणवीसांनी एक काम सुरू केलं.
आपल्या सगळ्या कार्यकर्त्याला आदेश देऊन टाकले की आपण एक काम करा की सातत्याने हे वातावरण निर्माण करा की महाविकास_आघाडी आता उद्धव ठाकरेंना सोडणार आहे आणि एकनाथ शिंदे यांना सोबत घेणार आहे आणि महाविकास आघाडीमध्ये संभ्रम निर्माण होईल, खास करून शिवसैनिक आणि शिवसेनेमध्ये संभ्रम निर्माण होईल, अशा पद्धतीचं वातावरण तयार करा. अशा पद्धतीचे सल्ले त्याने अनेकांना दिले आणि मग त्यांचे समर्थक युट्यूबवर रात्रंदिवस कामाला लागले की शरद पवार हे उद्धव ठाकरेंना सोडणार आहेत आणि एकनाथ शिंदे यांना सोबत घेणार आहेत. परंतु अशी राजकीय चूक शरद पवार कधीच करणार नाहीत. किंवा शरद पवार आणि त्यांची भेट का घेतली, त्या भेटीमुळे महाराष्ट्रात नेमकं काय घडणार आहे, महायुतीमध्ये त्यामुळे काय घडणार आहे, महाविकास आघाडीमध्ये त्यामुळे काय घडणार आहे, याचं पूर्ण गणित शरद पवारांच्याकडे आहे. आणि शरद पवार कधीही पराभूत होणारा डाव टाकत नाहीत हे कदाचित या सगळ्या युट्यूबर मंडळींना माहीत नाही. त्यामुळे शिवसैनिकामध्ये एक प्रकारचं संभ्रमाचं वातावरण महाराष्ट्राच्या निर्माण करण्याचं काम सध्या केलं जात आहे. आणि ही सगळ्यात महत्वाची बातमी ही आहे की भारतीय जनता पार्टीने आता एक गोष्ट ठरवलेली आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला हा मुद्दा व्यवस्थित आणि लक्षात ठेवायचा आपल्या, की महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान होईपर्यंत एखाद्या मुद्द्यावरचं नेरेटिव्ह स्थापित होऊ द्यायचं नाही किंवा एखादा मुद्दा मुख्य मुद्दा विरोधक करतील अशी परिस्थिती निर्माण होऊ द्यायचं नाही. त्यासाठी एक काम करायचं, सातत्याने म्हणजे दर आठवड्याला एका नव्याच विषयावर बोलत राहायचं, एका नव्याच विषयाचं भांडवल करत राहायचं आणि मुख्य मुद्द्यापासून लोकांचं लक्ष विचलित करायचं. उदाहरण मी 2-3 आपल्याला सांगणार आहे. देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या प्रकरणामध्ये छत्रपतींची माफी मागताना सावरकरांचा उल्लेख त्यांनी केला, गरज नसताना आपण त्यावर भाष्य केलं. परंतु ही ठरवून केलेली गोष्ट आहे, हे अनावधानानं झालेली गोष्ट नाही. सावरकरांचा उल्लेख केला, मग सावरकरांचा उल्लेख का केला, सावरकरांचा या घटनेशी संबंध काय आहे, सावरकरांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आपण बराबरी करता काय, या विषयावर महाराष्ट्रामध्ये 10-15 दिवस चर्चा झाली. ही चर्चा थांबते न थांबते तोच देवेंद्र फडणवीसांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर सुरत लुटलीच नाही अशा प्रकारचं विधान केलं आणि त्यावर पुन्हा महाराष्ट्रामध्ये 10-15 दिवसाची चर्चा सुरू झाली. त्यांचे सगळे कार्यकर्ते, मग ते नितेश राणे वगैरे मंडळी असतील किंवा आणखी कोणी यशस्वी नेहमीचे कलाकार असतील, तेव्हा वेगवेगळ्या विषयावर बोलून एक महाराष्ट्रातल्या लोकांना चर्चेसाठी नवाच मुद्दा देत आहेत.
आणि त्या सगळ्या पाठीमागं devendrafadnaviसांची ही भूमिका आहे की लोकांचा जो मूळ उद्देश आहे महाराष्ट्रातल्या जनतेचा, तो हा की महायुतीचं सरकार महाराष्ट्रातून गेलं पाहिजे. devendrafadnaviसांची कामगिरी महाराष्ट्राच्या हिताची नाही, एकनाथ शिंदेची कामगिरी महाराष्ट्राच्या हिताची नाही, अजित पवारासारखा माणूस महाराष्ट्राच्या हिताचा नाही. ही जी महाराष्ट्राच्या मनामध्ये असलेली अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, यापासून लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी वेगवेगळ्या आयडियाज सध्या वापरल्या जात आहेत आणि त्यासाठी माध्यम जगतामध्ये असलेली एक 10-12 मंडळी, खास मंडळी, खास विचाराची, एकमेकांचं खास नाळ असलेली मंडळी सातत्याने मग अशा विषयावर महाराष्ट्राचं मन डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न सातत्याने करत असतात. अनेक सर्वे महाराष्ट्रात होते, त्या विषयावर ही मी बोलतो. परंतु महाराष्ट्रातल्या संपूर्ण बहुजन समाजाने शाहू फुले आंबेडकरांचा विचार मानणाऱ्या महाराष्ट्राच्या मराठी माणसाने अशा सगळ्या खोट्या गोष्टीपासून सावध राहिलं पाहिजे. या काळामध्ये म्हणजे हे 2 महिने शांत राहणे, सावध राहणे, आपलं मन विचलित न होऊ देणे किंवा एखादा मुद्दा जर समोर आला तर त्या मुद्द्यावर तातडीने रिॲक्ट न होणे. रिॲक्ट होऊ नका, घाई करू नका, कारण तुम्ही रिॲक्ट झालं पाहिजे. हीच भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. जसं की महाराजांनी सुरत लुटले नाही अशा पद्धतीचं विधान केल्यानंतर सोशल समाज माध्यमावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये devendrafadnavis ट्रोल झाले. तर तुम्ही त्याची फार दखल आता सध्या घ्यायची नाही, शांतपणाने ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या. एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला भारतीय जनता पार्टी वेगवेगळ्या गोष्टी समोर आणून मुख्य मुद्द्यापासून बाजूला करत आहे, ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवण्याची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये एक महत्वाची बातमी माझ्या हाती लागली की महाराष्ट्रामध्ये 12 ते 14 युट्यूबर मंडळीचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे आणि या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर एक संदेश, सरकारी संदेश एका सरकारी एक्स व्यक्तीकडून येतो आणि या विषयावर बोला असं सरळ सरळ त्या माध्यमातून सांगितलं जातं आणि मग ही सगळी युट्यूबर मंडळी त्या विषयावर भाष्य करू लागते. तात्पर्य हे आहे की महाराष्ट्रातल्या मराठी जनतेला फसवण्याचे वेगवेगळे डाव भारतीय जनता पार्टी सध्या टाकत आहे आणि अशा डावापासून सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. महाराष्ट्राच्या हिताची भारतीय जनता पार्टी नाही, महाराष्ट्राच्या हिताचे devendrafadnavis नाहीत किंवा एकनाथ शिंदेही नाहीत आणि अजित पवारही नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये कसल्याही प्रकारचे मतभेद नाहीत, ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. किंवा शरद पवार आणि udhavthakkarey यांच्यामध्ये फूट पाडण्याचा जो प्रयत्न सध्या सुरू आहे माध्यमाच्या माध्यमातून, तो प्रयत्न खोटा आहे किंवा त्या दोघांमध्ये अशा पद्धतीची तेढ नाही किंवा कसल्याही प्रकारचा विसंवाद नाही, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आणि मग शरद पवार एकनाथ शिंदेना का भेटले या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला शोधायचं असेल तर 2024च्या निवडणुकीपर्यंत आपल्याला थांबावं लागेल. त्याची आजच घाई करून त्याची चर्चा करून चालणार नाही. मूळ कारणाची चर्चा राजकारणामध्ये लगेच करायची नसते, मुख्य हेतू झाकूनच ठेवायचा असतो आणि बाकीच्या गोष्टीची चर्चा करायची असते. जसं भारतीय जनता पार्टीला राजकारण कळतं किंवा भारतीय जनता पार्टीच्या बाजूच्या समर्थक माध्यमातल्या लोकांना राजकारण कळतं, तसं महाविकास आघाडीच्या बाजूनं जोरदारपणे पुरोगामी विचाराची बाजू लावून धरणाऱ्या लोकांना सुद्धा राजकारण कळतं. शरद पवार एकनाथ शिंदेना का भेटले या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधत बसा, तुम्हाला हवा तो शोध तुम्ही लावा किंवा तुमचं डोकं चालवून त्याचे काय अर्थ काढायचे ते काढा, पण तुम्हाला जर खरंच उत्तर पाहिजे असेल तर 2024 मतदान झाल्याच्या नंतर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळेल की शरद पवार एकनाथ शिंदे यांना का भेटले होते. आज तारखेला महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये मजबूत आहे, त्यांच्या बाजूने जनतेचा कौल आहे, त्यांच्या बाजूनं सर्व सर्वे संस्थांचे अहवाल सुद्धा प्रसिद्ध होत आहेत. म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच पुन्हा सत्तेवर येणार आहे, त्यात कसलाही बदल झालेला नाही, होण्याची शक्यता नाही किंवा कुठल्या योजनेमुळे महाराष्ट्राचं मन बदलेल अशी परिस्थिती आज तरी नक्कीच नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.